रोडच्या गंधर्व नगरीत बांधकाम सुरू असलेल्या इमारती एका इमारतीच्या डकमध्ये एका आठ वर्षीय मतिवंत मुलाचा मृतदेह आढळून आल्यानं शहरात एकच खळबळ उडाली काल सायंकाळी पाच वाजेच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठ वर्षीय ओम सुरेश दुधाट गंधर्व नगरी श्री बालाजी मंदिराजवळ राहणारा हा मुलगा दिनांक एकोणावीस जानेवारीला राहत्या घरातून अचानक हरवला होता त्याचा सर्वत्र शोध घेऊनही तो मिळून आला नाही मात्र रात्री उशिरा त्याचा मृतदेह गंधर्व नगरी येथील एका इमारतीच्या बांधकामाच्या डगमध्ये सापडला त्याच्या बरगड्या तुटलेल्या अवस्थेत होत्या त्यावरून त्याला उंचावरून फेकले असावं असा संशय असा परिमंडळ दोनच्या उपायुक्त मोनिका राऊत यांनी व्यक्त केलाय उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहे सदर कन्स्ट्रक्शन साईट मध्ये एक आठ वर्षाचा मुलगा मयत स्थितीमध्ये काल आढळून आला होता बिल्डिंगचे जे डक होते त्या त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता नेमकं का कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं त्याच्यामुळे डी आर दाखल करण्यात आलेला होता आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेल्या आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी घटनाच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी तीन टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत नाही अजून असं सा तपासामध्ये काही निष्पन्न झालेलं नाहीये तपास सध्या पूर्णपणे प्राथमिक स्वरूपामध्ये आहे नाही अजून त्या बाबतीमध्ये काही तपास पुढे आलेला आहे आता तपास फक्त प्राथमिक स्वरूपामध्ये आहे आम्ही पीएम रिपोर्ट प्राप्त केल्यानुसार नंतर आम्हाला ही घटना घडलेली आहे आणि आम्ही टीम रवाना आहे आहेत जो मुलगा आहे तो आणि बधीर असल्या बाबतची माहिती समोर येते आहे त्याबाबत आम्ही स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा हे या ठिकाणी प्राप्त घरातून मजुराचं काम ते या ठिकाणी करत आहेत मुलं आहेत त्याचे आई वडील त्याचा आणि तो मुलगा आणि त्याचा एक भाऊ पण आहे तो इथे या ठिकाणी राहत होते ओमवर अनैसर्गिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय तपासणीत उघड झालंय घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत okay. सहाय्यक पोलीस okay. आयुक्त सचिन बारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले ओम याचा खून अज्ञात इसमानं केला असून उपनगर पोलीस ठाण्यात पोस्को आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयिताच्या शोधासाठी तीन विशेष पथकं नियुक्त करण्यात आली आहेत